नमस्कार, SCN News मध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. नाशिकच्या सातपूर भागातील आभा सोशल वेलफेअर फाउंडेशनतर्फे वेगवेगळे सामाजिक उपक्रम राबवले जातात. या संस्थेच्या अध्यक्षा भारती नाग यांनी सुद्धा सामाजिक उद्देशाने आभा सोशल वेलफेअर फाउंडेशनची स्थापना केली. संस्थेसाठी आधारस्तंभ म्हणून नाशिकमधील सामाजिक कार्यकर्त्या आणि ज्येष्ठ साहित्यिका अनिता पाटील यांचं फार मोलाचे सहकार्य लाभलेलं आहे. अशा संस्थांच्या निमित्ताने एक सामाजिक बांधिलकी जपतानाच येणाऱ्या पिढीसाठी असे अनेक उपक्रम राबवण्याची संकल्पना या संस्थेच्या अध्यक्षा भारती नाग यांनी बोलून दाखवली. संस्थेच्या निमित्ताने केवळ महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये मला वेगळ्या काही व्यवस्थेमध्ये काम करता येईल का याच्यासाठी सुद्धा भारती नाग यांचे प्रयत्न सुरू आहेत.
महाराष्ट्र आभा वेलफेअर अ, फाउंडेशनतर्फे मला इथे बोलवलं त्याबद्दल मी आमच्या भारतीताईंचे मनापासून धन्यवाद मानेल. आणि आज त्यांचं फाउंडेशनचं रजिस्ट्रेशन झालं आणि आज त्यांचा कामाचा पहिला दिवस आहे. आपण आपल्या जगाचं काहीतरी देणं लागतो, ही गोष्ट भारतीताईंनी आमच्या ताईंनी लक्षात घेऊन आज जो शिक्षणापासून जे मुलं वंचित आहे ते वंचित राहू नये म्हणून त्यांनी स्वखर्चाने आता वह्या पुस्तकांचं वाटप आमचे इंगळे सर आहेत, शांती अ, शांतिदूत एज्युकेशनचे इंगळे सर आहेत, त्यांच्या स्कूलमध्ये येऊन ते खूप चांगलं समाजकार्य करत असतात. त्यांचं वृद्धाश्रम पण आहे. तर अशा शाळेमध्ये येऊन ते काहीतरी डोनेट करतायत. मला नक्कीच माझ्या बहिणीचा आज आदर आहे आणि आनंदही वाटतोय की आज अ, आपण काहीतरी समाजासाठी करतोय. तर अशा आभा एज्युकेशन अ, आभा फाउंडेशनच्या मागे आपण सगळ्यांनी उभं
आभा वेलफेअर फाउंडेशन आणि अम, शांतिदूत एज्युकेशन अँड वेलफेअर सोसायटी यांच्या वतीने हे हे उपक्रम सततच चालू राहावे अशी मी सदिच्छा देतो आणि बस.
आभा वेलफेअर सेंटरकडून आपल्याला अ, जे शिवसुमन इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये शालेय वस्तूंचं वाटप केलेलं आहे. त्याचप्रमाणे या शाळेला अजून काही गरजेच्या वस्तू आहेत त्या पण इथे प्रदान करण्यात आलेल्या आहेत. आणि या सत्कारासाठी मला निवड झाली माझी, म्हणून मी भारतीताई नाग व सरांचे आभार मानते. तसेच इंगळे सरांचे आम्हाला नेहमीच मार्गदर्शन मिळत असते.
नमस्कार, मैं भारती नाग मैं भारती नाग बोल रही हूँ. ये जो आभा वेलफेयर फाउंडेशन है उसकी जो अध्यक्ष हूँ वो मैं हूँ. अ, मेरा एक सपना था, मेरे हस्बैंड का और मेरा एक सपना था कि एक ऐसा कुछ फाउंडेशन खोले जो गरीबों को, जो जो ज़रूरतमंद है उनके लिए. अ, तो इस इस उद्देश्य से मैंने ये अ, आभा वेलफेयर फाउंडेशन खोला है और सर जो इंगळे सर है उनके मार्गदर्शन और अनिता मैडम, शीर्षक सर और सर के जो भी उनसे हमें सपोर्ट मिलेगा उनके तौर पे हम आगे बढ़ेंगे और अपने नासिक सिटी या जो भी अपने
येथील आभा वेलफेअर फाउंडेशनच्या उपक्रमाच्या निमित्ताने या भागातील सामाजिक कार्यकर्ते कल्पेशजी कांडेकर नाशिकमध्ये संस्था नोंदणीपासून संस्थेच्या ऑडिटपर्यंत ज्यांनी अनेक वर्षे आपली मोलाची भूमिका बजावलेली आहे असे विलासजी शिरसाट, सामाजिक कार्यकर्त्या अनिताताई पाटील यांची या कार्यक्रमाला असलेली उपस्थिती हे आजच्या उपक्रमाचे वैशिष्ट्य ठरले. नाशिक शहरामध्ये सामाजिक उपक्रमांच्या निमित्ताने विलासजी शिरसाट असतील, ज्येष्ठ साहित्यिका अनिताताई पाटील असतील किंवा सामाजिक कार्यकर्ते कल्पेशजी कांडेकर असतील, समाजाच्या जडणघडणीमध्ये योगदान देणाऱ्या अनेक उपक्रमांच्या निमित्ताने ह्या व्यक्तींचे योगदान नक्की समाजासाठी मोलाचं ठरणार आहे.